जेवताना तोंडी लावण्यासाठी, पोळी भातासोबत खाण्यासाठी असं चटपटीत आवळ्याचं लोणचं एकदा बनवून ठेवलं तर बरेच दिवस टिकतं. पाव किलो आवळे घेऊन मी ते धुवून कोरडे करून घेतले आणि नंतर त्याच्या अशा पातळ फोडी करून घेतल्या. आता मसाला तयार करण्यासाठी 1.5 टेबलस्पून मोहरी आणि 1 टेबलस्पून बडीसोप घेतली. हलकीशी 2 मिनिट ती मंद गॅसवर भाजून घेतली आणि मिक्सरमधून थोडीशी जाडसर पूड तयार करून घेतली. कढईमध्ये अर्धा कप तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. खाली काढल्यानंतर अर्धा चमचा जाडसर कुटलेली मेथी घातली, पाव चमचा हिंग घातला. आता मसाला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तिखट, मीठ, हळद आणि या आता फोडी यामध्ये घालूया. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोड्या वेळ हे तेल थंड होईपर्यंत बाजूला ठेवूया. तर साधारण अर्ध्या तासात तेल आपलं छान थंड झालेलं आहे, ते यामध्ये घालूया आणि मिक्स करून घ्यायचंय. तर छान असं लोणचं तयार झालंय. एक 4 ते 5 दिवसात हे साधारण छान मुरतं. तर असं लोणचं वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा पोळीसोबत खाण्यासाठी एकदम भारी लागतं. बरणी उन्हामध्ये ठेवून छान कोरडी करून घ्यायची आणि मग लोणचं भरायचं, म्हणजे हे नासत नाही किंवा याला बुरशी येत नाही.